श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुमच्याकडे लक्ष्मी रूपात येत आहेत. जर तुम्ही ते कर्तव्य पूर्ण केले आहे तर आता निश्चिंत व्हा, कारण देवाची कृपा तुमच्यावर होणार आहे. तुम्ही हा संदेश ज्या क्षणाला ऐकाल त्या क्षणापासून पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचे येत आहेत. तुमचे घर दार सुख संपत्ती आणि वैभवाने भरल्या जाणार आहे. तुम्ही हा संदेश ऐकून चकित व्हाल, कारण देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहेत. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सबल करण्यासाठी हा संदेश देवाने तुमच्यापर्यंत पाठवला आहे. आनंदित राहा आणि कठीण काळ तुम्ही ओलांडला आहे असे माना. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील, तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडू लागले आहेत. होय, मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत आणि खूप काही उत्साहित केले आहे, ज्यासाठी तुम्ही ते घडवून आणावे आणि तुम्हाला ते मोठे प्राप्त व्हावे यासाठी स्वतःला तयार करा. देव तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ण करत आहेत. आज रात्रीतून तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात असे सुखद परिवर्तन तुम्ही पाहू शकाल, ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्या बँक खात्यात मोठी लक्ष्मी येण्याचे, तुम्हाला आर्थिक नफ्याचे फायदेही घडणार आहेत. देवांची कृपा दिव्य आणि अलौकिक आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तर विश्वास ठेवा की त्याच रूपाने माता लक्ष्मीचे तुमच्याकडे आगमनही होत आहे. हा पवित्र महिना जो तुम्ही मार्गशीर्ष म्हणून माता लक्ष्मीची विविध रूपाने प्रार्थना करत आहात, त्यामुळे देवाने तुमच्यासाठी काही आशीर्वाद पाठवले आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा, कारण आता ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे कोणी आर्थिक समस्येतून आजपर्यंत जात होते, आता त्यांना खूप काही सुखद परिवर्तन पाहायला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही हे पाहत असाल तर तुम्हाला तीन ते पाच दिवसात अशी काही संपत्ती प्राप्त होणार आहे ज्याचा कधी तुम्ही विचारही देखील केला नव्हता. पण आता देवाने तुमच्यासाठी ते निश्चित करून दिले आहे. तुमचे दारिद्र्य, तुमची काळजी दूर होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवण्यासाठी देवांची योजना तुमच्यासाठी सुरू आहे.
तुम्ही ज्या क्षणाला ते सर्व काही पाहू इच्छिता, तुमचे स्वप्न पूर्ण करू इच्छिता, तर देवही तुम्हाला मदत करायला तत्पर आहे. ती तत्परता दाखवा आणि येणारे आशीर्वाद स्वीकार करा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत हे जाणून घ्या. तुम्ही ते अनमोल क्षण देवाला द्या, कारण देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही अधिक प्रसन्नचित्त स्वतःला प्राप्त कराल, देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. देव तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमचे दुःख, दारिद्र्य आणि आजारपण जाळून टाकण्यासाठी देव कार्य करत आहे. तुम्ही जर स्वामींचे नाम घेत असाल, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर कृपा करोत, निरंतर तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येवोत, ज्यामुळे तुमचे सुख, संपत्ती आणि आनंद वाढोत, ज्यामुळे तुमच्या जीवनात ते सुखद परिणाम तुम्ही पाहोत. यासाठी देवाची प्रार्थना करायला विसरू नका. देवाची प्रार्थना, नामजप आणि ध्यान केल्यामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. तुमच्या जीवनातील सर्वात मोठा आनंद तुम्ही या दिवसात प्राप्त करणार आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनात आता विलक्षण परिवर्तन घडून येणार आहे, जे तुला तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वादही प्राप्त होत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप अनमोल असणार आहे, कारण देव तुमच्या जीवनात ते सर्व काही सुख देत आहे. जर तुम्ही त्या इच्छा करत असाल तर त्याहीपेक्षा अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देवाला तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी आशीर्वादित करायचे आहे. तुम्ही जर तयार असाल तर होय म्हणा आणि ते आशीर्वाद मिळवण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. देव कृपाळू आहेत, दयाळू आहेत आणि प्रेमळ आहेत. जर तुम्ही हे अनुभव देवांचे घेतले आहेत तर होय म्हणून टाईप करा. देवाने तुमच्या कठीण काळात तुम्हाला जर मदत केली असेल तर होय म्हणून टाईप करा. देवाची मदत मी स्वीकार केली आहे असे टाईप करा. देव निरंतर आपल्या भक्तांची काळजी घेतात याचे अनुभव तुम्ही कित्येकदा केले असतील. जर तुम्ही जे काही मागत आहात त्याहीपेक्षा तुमच्यासाठी खूप काही मोठे आणि चांगले परिवर्तन घडून तुमच्यासाठी देण्यात येत आहे. तुम्ही एक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी देव तुम्हाला निवड करत आहेत आणि हे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी स्वामी मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, मला तुझी मागील काळातली परिस्थितीही माहीत आहे. तू खूप काही वाईट दिवस पाहिले आहेत, खूप काही काळजीतही राहिला आहेस, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी आयुष्यात तुम्ही हवे असलेले, तुम्ही मागत असलेले प्रेम मिळवून आनंदी होण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही ते सर्व काही त्रास विसरून जाणार आहात, कारण आता तुम्ही इतके आनंदी, समृद्ध आणि खूप काही अपेक्षित आशीर्वाद प्राप्त करणार आहात. तुमच्या दिशेने तुमचे खरे प्रेम आकर्षित केल्या जाईल, कारण तुम्ही त्यासाठी देवाकडे प्रार्थना केली आहे. जर तुमचा विश्वास आहे की देव तुम्हाला ते सर्व काही मिळवून देऊ शकतात, तर आत्ताच होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जी काही वाईट परिस्थिती पाहिली आहे, आता मात्र तुम्ही इथून पुढे खूप आयुष्यात प्रेम मिळवू शकाल, आनंद मिळवू शकाल. हा संदेश तुमच्यासमोर येणे हे एक लक्षण आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे, देव तुमच्यासाठी काम करत आहे, स्वर्ग तुमच्याबद्दल संभाषण करत आहे, देवदूत तुम्हाला नियुक्त केले आहेत. ते ठीक होईल. अधिक मजा, सुधारित वित्त, उपचार, भरपूर प्रेम आणि आनंद आणि चमत्कारासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमच्या सर्व काही समस्या संपवून तुमच्यासाठी तुम्हाला चकित करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. अनपेक्षित यश तुमच्या दिशेने येत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही चमत्कारांची वाट पाहत आहात, आता तेही घडू लागेल. या गुरुवारपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे चकित केल्या जाईल. जे तुम्ही मागत आहात त्याहीपेक्षा तुम्हाला दुप्पट मिळणार आहे. तुमचे अपेक्षित तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल. मोठ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही जे काही प्रेम आकर्षित करू इच्छिता ते देखील तुम्हाला योग्य वेळी प्राप्त होईल. तुमचे गुंतागुंतीचे जीवन आता हळुवारपणे त्या गुंत्यातून वेगळे केल्या जात आहे. तुमचे नाते अधिक सुसंवादाने, आनंदाने आणि खूप काही आनंदाच्या क्षणाने भरल्या जात आहेत. तुमच्यात खूप काही असे प्रेम आता तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील तो गुंता दूर करण्यात येत आहे. नात्यातील ते दुरावा दूर करण्यात येत आहे. तुम्ही जर हे सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा की मी ते प्रेम स्वीकारण्यासाठी तयार आहे. तुमची नात्यातीलच व्यक्ती तुम्हाला ते सर्व काही एक आनंदाची बातमी देणार आहे, ज्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. तुम्ही जर अपेक्षित आहात तर ते सर्व काही तुम्हाला मिळेल. तुमची अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. स्वामी माऊलींवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच स्वामी माऊली माझी कृपेची सावली असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, तू त्या हळू प्रेमास पात्र आहेस, कारण तुझ्या जीवनातून आता ते सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. तुम्ही त्यासाठी पात्र केल्या जात आहात. तुमच्याजवळ आता तुम्हाला आवडणारे आनंदाचे नाते असेल. तुम्ही या दिवसात अत्यंत आनंद प्राप्त कराल. तुमच्या आजूबाजूला जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही अधिक श्रीमंत केल्या जात आहात, कारण देवाने तुमची आर्थिक समस्या नष्ट करून तुमच्याकडे तुमच्या दिशेने आर्थिक आशीर्वाद पाठवले आहेत. त्यामुळे तुम्ही अधिक श्रीमंत होण्याच्या मार्गावर पुढे चालत राहणार आहात. आता निश्चिंत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देव जेव्हा तुम्हाला वाईट गोष्टींपासून वाचवतो, काही दुर्घटनांपासून वाचवतो, तेव्हा त्याचे धन्यवाद करायला विसरू नका. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुम्ही जे काही कार्य करू इच्छिता त्यात तुम्हाला मोठे यशही प्राप्त होत असतात. जेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतात तेव्हा देवाचे आभार मानण्याची आवश्यकता आहे, कारण देव विपुलतेने तुमचे जीवन परिपूर्ण करून देत आहेत. सर्व काही दुरित तुमच्या आयुष्यातून निघून जात आहे. तुमच्यासाठी चांगल्या संधी चालून येत आहे. तुमची काळजी दूर केल्या जात आहे. तुम्ही जे काही तुमच्या मुलामुलींसाठी अपेक्षित करत आहात ते तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. त्या यशासाठी तयार व्हा. जेव्हा तुम्हाला तुमच्या मुलामुलींची काळजी वाटत असेल तेव्हा ती काळजी देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा, कारण देवाचे स्मरण आणि नामस्मरण केल्याने तुमच्याजवळ येणारे आशीर्वाद हे अफाट स्वरूपाचे असतात. जेव्हा ते तुम्ही प्राप्त करता तेव्हा तुम्ही अधिक आनंदी होता आणि तुमच्या मुलाबाळांना तो योग्य मार्ग दाखवला जातो, ज्यावर त्यांना चालून त्यांनाही मोठ्या यशाची प्राप्ती होऊ लागते. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव जितकी आपली काळजी घेत आहेत तितकी काळजी आपली आयुष्यात कुणीही घेऊ शकत नाही. तेव्हा देवाचे आभार मानायला विसरू नका. देवानेच आपल्याला निर्माण केले आहे आणि देवच आपल्या प्रत्येक कर्मात आपल्याला साथ देणार आहे. आपल्या प्रत्येक कार्यात देवाचीच मदत आपल्याला मिळणार आहे, यावर विश्वास ठेवा आणि होय म्हणून टाईप करा. आजपर्यंत तुम्ही ज्या अंधारातून चालला आहात त्या अंधारात आता तुम्हाला देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन तुमचे जीवन लख्ख करण्यात येत आहे. तुम्हाला आतापर्यंत ज्या काही आर्थिक समस्या होत्या त्या सर्व काही नष्ट करण्यात येत आहेत.
स्वामी माऊली लक्ष्मी रूपात येऊन तुमचे घरदार सुखाने, आनंदाने आणि विपुलतेने भरत आहेत. आता तुमच्याजवळ ती काळजी नसेल, ते दुःख नसेल, ती कमतरता नसेल, कारण देवाचा आशीर्वाद जे कोणी प्राप्त करतात तेव्हा तुम्ही जर हा संदेश ऐकला आहे तर आता चिंतित होणे सोडून द्या, कारण पुढच्या क्षणापासून तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहात. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला विपुलता, भरभराट, सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर याची प्राप्ती करून देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.